युती सरकारचा
महिलावरील अत्याचार
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
महिलावरील अत्याचार.
नराधमाला फाशी द्या.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
निषेध असो, निषेध असो. महायुती सरकारचा निषेध असो, निषेध असो. आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांवर जे अत्याचार चालू आहेत, आपण बघता आहात की हे सरकार कोणत्याही प्रकारचं प्रशासन जागं नाही आहे. आपण आज बदलापूरमध्ये जी घटना घडली ती बघताय, पुण्यामध्ये घडली, नालासोपारामध्ये घडली, अनेक अशा घटना महिलांवर अत्याचार चालू आहेत. पण हे सरकार अगदी काही कारवाई करण्यात दिरंगाई करत आहे. आपण बघता आहात की बदलापूरच्या महिला आणि ज्या मुलीवर अत्याचार झाले ते लोक केस नोंदवायला गेलेले असताना बारा बारा तास, चोवीस चोवीस तास प्रशासन, पोलीस यंत्रणा हे दबावामुळे त्यांच्यावर कारवाई करायला दिरंगाई करत आहेत. या अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि महिला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही आहेत. तर महिला लाडकी बहीण योजना न करता सर्वांची सुरक्षा होईल अशी योजना काहीतरी राबवावी अशी शासनाला मी विनंती करतो आणि शासनाचा मी निषेध करतो. महायुतीचा, महायुतीचा
निषेध, निषेध, निषेध.
महायुतीचा निषेध असो.
कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.